नमस्कार मैत्रिणींनो, Varsha Designerमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आपण आजचा व्हिडिओ म्हणजे जो गळ्यासाठी आपण आकार देत असतो तो कुठे चुकतो, कसा चुकतो, आकार देताना कोणत्या पद्धती वापराव्या हे समजून घेऊया. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता ब्लाऊजची उंची मोजून घेतली आणि आपला गळा किती पाहिजे आहे आपल्या आवडीनुसार हा घ्यायचा आहे. मी 11 इंचचा घेतला आहे. खालची पाट मोजून घेतली. तर आता हे अंतर आपण किती घेणार, तर हे आपण गळा खोलीचं माप सोडून अर्धा किंवा 1 इंच वाढून घ्यायचं आहे. मग वरती गळा खोलीचं माप घेतले, ही तिरपी रेष जोडून घेतली. तर या पद्धतीने जर गळा कापला तर कुठेही चुकत नाही आणि ब्लाऊजचा गळा व्यवस्थित येतो. अर्धा इंच वरच्या बाजूने सोडून दिले आणि शोल्डर दाबतो तिथं आपण एक सारखा आकार येण्यासाठी अर्धा इंच वरती सोडून द्यायचं आहे. मग माठाचा जो आकार असतो मटका गळा, तो गळा आपण तयार केलेला आहे. तर गळा तयार केला पण आपला कपडा इकडं तिकडं झाला असेल तर तो व्यवस्थित ठेवून घ्या आणि मग गळा कापायचा आहे. गळा कापताना काळजीपूर्वक एका हाताने कपडा दाबून ठेवा आणि मग गळा कापला. तर गळा कापल्यानंतर पुढे काय करणार, तर आपण अस्तर आणि ब्लाऊज पीस विदाऊट कॅनव्हास, कॅनव्हासचा वापर न करता हा ब्लाऊजचा जो गळा आहे तो शिवण करणार आहे. मग त्यासाठी आपण अस्तरचा भाग वरती घेतला आहे, ब्लाऊज पीसचा कपडा खाली घेतला आहे. तो आता थोडा सटकणारा कपडा आहे. मग आपण इथं काय केलं, थोडी टीप घालून घेतली. जर तुम्हाला टीप घालून घ्यायची नसेल तर तुम्ही सुयांनी पॅक करा किंवा नवीन शिकणारे जे असतील त्यांनी हाताने हातशिलाई धाव टाके देऊन घ्या. तर आपण दोघी बाजूने याच पद्धतीने शिवण करून घेऊया. शिवण करताना खालचा कपडा व्यवस्थित आला की नाही, माठा जो आपला मटका गळा म्हणता तो मटका गळ्याचा आकार व्यवस्थित आला की नाही हे सर्व चेक करायचं आहे आणि नंतर आपण शिवण करणार आहे. तर शिवण करताना सुद्धा काय काळजी घ्यायची हे बघूया. तर शिवण करताना आपण हा दोघी कपडे जे आहे, खालचा कपडा वरचा कपडा व्यवस्थित हाताने दाबून ठेवला आहे आणि मग तो गोल फिरवायचा आहे. या पद्धतीने फिरवायचा आहे. आपला हे कपडा इकडं तिकडं सटकणार नाही याची काळजी घ्यायची. जर सटकला तर तो धाबा आपण काढून घ्यायचा आहे, परत तो शिवण करायचा आहे. काय होतं, गळा शिवण करताना जर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक शिवण केला नाही तर आपल्या ब्लाऊजचा गळा व्यवस्थित आला नाही तर ब्लाऊजची फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही आणि आपल्याला पाहिजे तेवढी शिलाई मिळणार नाही. यासाठी ही काळजी घेणं गरजेचं आहे. तर आता आपण एक्स्ट्राचा कपडा होता तो कापून घेतला आहे. इथं टीप टाकून घेतली, ती काढून घेतली. आता ही उलटा करायचा आहे, म्हणजे अस्तर आतल्या बाजूला येईल आणि जो मेन ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो वरच्या बाजूने येईल. तर हे दाबताना प्रेस करून घ्या किंवा नखाने प्रेस केलं तरी चालतं. जो आकार दिलेला आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे, तिथं नखाने थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन घेऊन आता गळ्यासाठी दाबटीप देताना काय करणार आपण, तर अस्तरचा कपडा, ब्लाऊज पीसचा कपडा थोडा ओढून घ्यायचा आहे. कारण की दाबटीप देताना जर तुम्ही सैल सैल असा कपडा ठेवला का तो तिथं गोळा होतो. तर इथं काय करायचं आहे, आपण थोडा दाबून ओढून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी टीप देताना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते. म्हणजे हे तुम्ही या पद्धतीने शिवण केली तर तुमचे गळेसुद्धा व्यवस्थित दिसतील. तर आता आपण इथं काय करणार, खाली पूर्ण अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून घेणार आणि मग त्यानंतर लेस लावणार. लेस लावताना या पद्धतीने लावायची. आपला मटका गळा तयार झाला आहे. जर तुम्हाला शिलाई जास्त मिळाली असेल तर डबल लावू शकता. तर आपल्या शिलाईवर ही लेस डबल लावा. तर हा टक्स पॉईंट देताना सुद्धा या पद्धतीनेच द्यायचा आहे. खूप बाहेरच्या बाजूने टक्स दिला, मागचा टक्स तो व्यवस्थित दिसत नाही ब्लाऊजची. तर या पद्धतीने हा टक्स पॉईंट द्यायचा आहे. साधारण अर्धा इंच दाबायचा आहे फक्त आणि गळ्याच्या उंचीनुसार ठेवायचा आहे. आता ही कमरपट्टी जोडून घेतली. आता कमरपट्टी जोडून घेऊया. कमरपट्टी जोडताना सुद्धा जिथं टक्स पॉईंट दिला आहे तिथं थोडा कपडा दुमडून घ्यायचा आहे कमरपट्टीचा, आणि आपला हा गळा तयार झाला आहे, मागचा भाग पूर्ण तयार झाला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कळवा. धन्यवाद.